मित्रांनो, आजच्या ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल पुणे येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दलची एक फार मोठी सभा आयोजित केली गेली होती. या सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबद्दल अनेक अपडेट्स आपल्याला दिलेले आहेत. तर हे नेमके अपडेट्स कोणचे आहेत या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हे लोकसत्ता पेपरमधील एक आर्टिकल आहे, फ्रंट पेजवरच आलेलं आर्टिकल आहे, आपण पाहू शकता. तर यामध्ये सांगितलेलं आहे की पुन्हा सत्तेत आल्यास मदत दुप्पट करण्यात येईल अशी मुख्यमंत्री शिंदे यांची घोषणा आहे. लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये, दीड हजाराऐवजी तीन हजार रुपये मिळणार. तसंच या ठिकाणी खाली आपण पाहू शकता की लाडकी बहीण योजना दीर्घकाळ सुरू राहील असा देखील इशारा मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर याबद्दलची सविस्तर बातमी काय आहे मी वाचतो, कृपया याकडे लक्ष असू द्या. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला साथ दिली तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा दीड हजार रुपयांवरून तीन हजार रुपये केली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. या योजनेला खोडा घालणाऱ्यांना आम्ही पुरून उरलो आहोत अशा कपटी आणि सावत्र भावांना जागा दाखवा असे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले आहे. महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती कार्यक्रम बालेवाडी येथे श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार मेधा कुलकर्णी, श्रीरंग बारणे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आदी उपस्थित होत्या. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की राज्यात पन्नास ते साठ वर्ष काँग्रेसचे सरकार होते, त्यांनी सर्वसामान्य बहिणींसाठी काहीही केले नाही. काँग्रेस सरकारच्या काळात एक रुपयाची मदत दिली तर प्रत्यक्षात लाभार्थ्यांना केवळ पंधरा पैसे मिळत होते. मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे योजनेची सर्व रक्कम महिलांच्या खात्यात जमा होत आहे. राज्यात महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे महिन्याला दीड हजार रुपये आणि वर्षाला अठरा हजार रुपये बहिणींना मिळणार आहेत. ही योजना जाहीर केल्यापासून त्यामध्ये खोडा घालण्यासाठी अनेकदा प्रयत्न देखील केले गेले आहेत. तर अशा शब्दांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबद्दल आपल्याला अनेक सारे अपडेट्स आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, या योजनेमध्ये तर या ठिकाणी मित्रांनो, या योजनेची रक्कम लवकरच पुन्हा सत्तेत आल्यानंतर दीड हजार रुपयाची तीन हजार रुपये होईल अशी घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी या ठिकाणी केलेली आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच या योजनेबद्दल आपल्याला काही अडचण भासत असेल, या अडचण देखील आपण कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.